महात्मा गांधी जयंतीनिमित्त बोईसरमध्ये आरोग्यदायी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. निसार हेल्थ केअर क्लिनिक आणि अधिकारी लाईफलाईन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी दोन ऑक्टोबर रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग तपासणी, ई सी जी, शुगर, रक्तदाब, स्त्रीरोग, सर्दी, खोकला, ताप, त्वचारोग तपासणीसोबत मोफत औषधोपचार आणि वैद्यकीय सल्ला उपलब्ध करून दिला जाणार आहे. विशेष म्हणजे या शिबिरातून अँजिओप्लास्टी किंवा शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरणाऱ्या रुग्णांची शस्त्रक्रिया प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेतून मोफत केली जाणार आहे. हे शिबिर बोईसर येथील निसार हेल्थ क्लिनिक, सरावली ग्रामपंचायत समोर, पालघर रोड येथे सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत होणार असून शिबिरासाठी आधार कार्ड आणि रेशन कार्ड अनिवार्य आहे. डॉक्टर नगमा शेख आणि डॉक्टर शाहरुख पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य उपक्रम पार पडणार आहे. तरी जास्तीत जास्त जनसंख्येने या आरोग्य शिबिराला भेट देऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी.